दक्षिण भारतीय चित्रपटसृष्टीतील बहुप्रतीक्षित रावडी जनार्दन या चित्रपटाचं चित्रीकरण सध्या सैतवडे गावात सुरू आहे. गेल्या दोन दिवसांपासून गावातील गुबंद ग्रामपंचायत हद्दीमध्ये या चित्रपटाच्या चित्रीकरणाला मोठा प्रतिसाद मिळत आहे. या चित्रपटात साऊथचा सुपरस्टार विजय देवरकोंडा आणि लोकप्रिय अभिनेत्री कीर्ती सुरेश हे प्रमुख भूमिकेत आहेत. चित्रीकरणासाठी मोठा बंदोबस्त गावात दाखल करण्यात आला होता. विशेष म्हणजे सैतवडे गावातील दी मॉडेल इंग्लिश स्कूलच्या पटांगणावर जिल्हाधिकारी कार्यालयाचा भव्य सेट उभा करण्यात आला होता. रावडी जनार्दन या चित्रपटाचा बेस एकोणीसशे सालातील असून त्यावेळच्या ब्रिटिशकालीन माहितीवरती आधारित हे कथानक तयार करण्यात आलं आहे. सैतवडे येथील चित्रीकरण पूर्ण झाल्यानंतर पुढील शूटिंग गावाशेजारच्या वरवडे इथं होणार आहे. हे चित्रीकरण पाहण्यासाठी आजूबाजूच्या गावांमधील लोक मोठ्या संख्येनं उपस्थिती लावत आहेत. दरम्यान सैतवडे गावातील बोरसी मोहल्ला येथे देखील या चित्रपटाचं चित्रीकरण होणार आहे. जवळपास साठ ते सत्तर वर्षापूर्वी सैतवडे गावात सागरप्रेमी सैतवडे या चित्रपटाचं चित्रीकरण झालं होतं. त्यानंतर इतक्या मोठ्या कालावधीनंतर पुन्हा एकदा गावात चित्रपट निघत असल्यानं स्थानिकांच्या मध्ये मोठी उत्सुकता आणि उत्साहाचं वातावरण आहे.